आज आपण देशपातळीवर जर पाहिलं, एक इंडिया आघाडी निघालेली आहे. इंडिया आघाडी, आज त्या आघाडीचा नेता कोण आहे? त्यांना लोक विचारतात तुमचा प्रधानमंत्र्याचा उमेदवार कोण आहे? आम्ही चर्चा करून सांगतो म्हणून. तुमची दिशा काय राहणार आहे? तुम्ही देशाच्या करता तुमचं नियोजन काय आहे? काँग्रेस पक्षाचे मी काय पत्रकार परिषदेत पाहत होतो, काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा वेगळा, समाजवादी पक्षाचा जाहीरनामा वेगळा, तृणमूल काँग्रेसचा जाहीरनामा आणखीन वेगळा, DMKचा जाहीरनामा आणखीन देशविरोधी आहे. म्हणजे प्रत्येक राजकीय पक्ष इंडी नावाची आघाडी काढतात, हे विरोधी पक्ष एकत्र येऊन त्यांना एक साधा समान जाहीरनामा सुद्धा देशाला देता येत नाही आणि ते आता मोदी साहेबांना पर्याय देऊ पाहतायत. मला वाटतं त्याच्या एवढा हास्यास्पद आणि विरोध मला तरी कुठं दिसत नाही. आणि मग फक्त मोदी साहेबांना विरोध करायचा, कारण का? कारण त्यांची लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. पारदर्शक कारभार झाला पाहिजे. आज आपल्या सगळ्यांच्या योजनेचे पेमेंट जे ऑनलाईन येतात, कोणाला भेटावं लागत नाही, कोणी मध्ये दलाल नाही. शेतकऱ्यांचे अनुदान त्याच्या खात्यात जमा होतं, गरिबाचं अनुदान त्याच्या खात्यात जमा होतं. भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाई त्यांनी सुरू केली. आणि दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडी काय करते की भ्रष्टाचाराला खतपाणी घालणाऱ्या लोकांचाच त्या ठिकाणी संरक्षण करते. दिल्लीचा मेळावा झाला तो दारूच्या पैशात अडकलेल्या केजरीवालांना सोडण्याकरता मेळावा झाला. कोलखाणीमध्ये सापडणाऱ्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये शुभू सोरेन त्यांना अटक झाली, त्यांच्या समर्थनासाठी मेळावा झाला. एका बाजूला देश पातळीवर भ्रष्टाचाराला संपवण्याचा विडा जो आदरणीय मोदी साहेबांनी उचलला आणि दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीतून पुन्हा भ्रष्टाचाराला या देशामध्ये त्याला मान्यता देण्याकरता इंडिया आघाडीचा त्या ठिकाणी मेळावा होतो. याच्यातून काय निष्पन्न होतं? आज देशामध्ये विविध आघाड्यांवर ते काम सुरू आहे, वेगळ्या योजनांची अंमलबजावणी सुरू आहे. मग ही ताईंनी प्रभू रामचंद्रांचा उल्लेख केला. ही भूमी प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाला पुनीत झालेली भूमी आहे आणि 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज रामललाची स्थापना त्या अयोध्यामध्ये होते याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे.
अनेक लोकांनी पाहिलं की राम मंदिराच्या उद्घाटनाला काँग्रेस पक्षाने जायचं नाकारलं, पाठ फिरवलं. रामाच्या अस्तित्वाबद्दल त्यांनी प्रश्न उपस्थित केले आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून केसरकर साहेब म्हटल्याप्रमाणे त्यांचे गळाभेट उद्धव ठाकरे गेले. हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे आदरणीय बाळासाहेब ठाकरे जर हयात असते तर मला वाटतं उद्धवला सुद्धा लाथ घालून घराबाहेर काढला असता असं माझं मत आहे. औरंगजेबाच्या कबरीवर औरंगाबादला त्या ठिकाणी फुलं उधळली जात आहे, उदासीकरण केलं जात आहे मागच्या महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये, तरी उद्धवजी बोलत आहेत. मग काही सावरकर साहेबांचा उल्लेख झाला, स्वातंत्र्य सावरकरांच्या बाबतीमध्ये राहुल गांधी गैररोजगार काढतात, त्यांच्या मांडीला मांडीला उद्धव ठाकरे बसतात. कोणता हिंदुत्व आहे तुमचं? आणि अशा या संपूर्ण पार्श्वभूमीवर यांचं हिंदुत्वाचं खरं जे रूप आहे हे फक्त सत्तेसाठी आहे, हे आता लोकांच्या समोर आलेलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये खरं हा तो निकाल घ्यायचा. sadashiv lokhande उमेदवार आहेत, radhakrushna vikhe उमेदवार आहेत, दीपकराव केसरकर उमेदवार आहेत, त्यापेक्षाही विचाराची लढाई आहे. हे देशाला महासत्तेकडे घेऊन जाण्याची जी आता वाटचाल सुरू आहे. काँग्रेसची सत्ता गेली, आपण 15 नंबरवर होतो, आज जगाच्या तिसऱ्या क्रमांकावर आपल्या अर्थव्यवस्था आणण्याचं काम ज्यांनी केलं असेल, ज्यांनी करून दाखवलं, ते आपले आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत. आणि वाटचाल आपली अशी निरंतर आपल्याला चालू ठेवायची आहे. शिर्डीमध्ये 500 एकर जमीन आपण दिली महामंडळाची. का बरं जिल्ह्याला महसूल मंत्री पूर्ण नव्हते? बामणे रावळा जमीन देण्यापेक्षा मी MIDCला दिली. 600 एकर जमीन बेलवंडीची आपण MIDCला दिली. नगरची 600 एकर जमीन महसूल खात्याची MIDCला दिली आपण. याच्या पाठीमागची हीच भूमिका आहे की जमिनी अभावी गुंतवणूक परत जाईल, उद्योग परत जातील आणि ह्या सगळ्या जमिनी आपण विनामूल्य दिल्या. कारण बाहेरच्या सगळ्या MIDC मध्ये जमिनी 4,000 5,000 रुपये स्क्वेअर मीटर आहे.
सर, आम्हाला श्रीरामपूर स्पीडवर जमीन द्या.
आणि आपल्या सगळ्या महामंडळाच्या जमिनी आपण 850 रुपये स्क्वेअर मीटर दिलेल्या आहे, 4,000च्या ऐवजी. मग गुंतवणूकदार काय विचार करणार आहे की मी बाहेरच्या 4,000 रुपये स्क्वेअर मीटर जमीन घेण्यापेक्षा, स्क्वेअर मीटर जमीन घेण्यापेक्षा मी शिर्डीला जायला 840 स्क्वेअर मीटर जमीन घ्यायला, मी श्रीरामपूरला जायला जमीन घ्यायला, मी बेलवंडीला जायला जमीन घ्यायला. याचा उल्लेख आता दीपक केसरकर साहेबांनी केला. तुम्ही सेंटर फॉर एक्सलन्स तुम्ही श्रीरामपूरला द्यायची तयारी दाखवली. जमीन देणं ही आमची जबाबदारी आहे, आपण कामाला महसूल खात्याकडे जमीन या ठिकाणी चिंता नाही. चांगल्या कामासाठी जमीन मुबलक आहे, नातेवाईकांसाठी जमीन नाही माझ्याकडे.
पण सेंटर ऑफ एक्सलन्स तुम्ही देणार, आम्ही जमीन देतो. MIDCमध्ये बऱ्याच पाठीमागे MIDC आपली मागे पडलेली आहे. शिर्डीमध्ये जे गुंतवणूक येईल ती श्रीरामपूरमध्ये येईल असं मी मागे एकदा जाहीर केलं होतं. आणि त्यामुळे श्रीरामपूर सुद्धा त्या गुंतवणुकीत मागे राहणार नाही. पण श्रीरामपूरला घर ओरडलं का शंका, घर ओरडलं का प्रॉब्लेम सुरू होतो. इथं आमचे सगळे घरं इथं उपस्थित आहेत, ते एकाच पक्षाचे आहेत, महायुतीचे आहेत, हे मला आपल्याला सांगितलं पाहिजे. मी कोणत्या घरात जातो महायुतीचाच कार्यकर्ता वर सापडेल. जे काँग्रेसचे आहेत, जे BRSचे आहेत, जे उबाठाचे आहेत, जे राष्ट्रवादीचे आहेत, तुतारीचे, ते औषधाला सुद्धा मित्र तुम्हाला सांगतो या तालुक्यात शिल्लक राहणार नाही. इतकं सांगतो तुम्हाला, ही संधी आलेली आहे, इतकं चांगलं काम करायचं आहे. मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो.